नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत, हे पहा, हे ब्लाऊज आहे रेडीमेड वर्कवाला, म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्कवाला. तर बऱ्याच जणांना नवीन असतात त्यांना खूप प्रॉब्लेम येतो रेडीमेड वर्क असलेले ब्लाऊज कसे शिवायचे आणि म्हणजे ॲडजस्ट कसं करायचं, कापड मॅनेज कसं करायचं, बाही कशी बसवायची, तर तेच आपण आज पाहणार आहोत. तर हा हा आहे ब्लाऊज पीस रेडीमेड वर्कवाला. तर हे पहा, हे बॅक साईडला बॅक साईडसाठी दिलेलं आहे कापड आणि याच कापडाला अटॅच एक बाही दिलेली आहे. हे बघा, तर पाहू शकता ही बाही बाहीचं आहे आणि दुसरा दुसरा एक पीस आहे, त्याला अजून एक बाही आणि फ्रंटसाठी कापड दिलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, एक बाही इथे आहे आणि इथे बॅक साईडचं आहे. तर आपण कटिंग ह्याचं कटिंग पाहूयात कसं करायचं. तर सगळ्यात आधी आपण बाहीचं कटिंग करून घेऊयात. तर स सगळ्यात आधी पूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तरवर अस्तरवर करा किंवा पेपरवर करा, शक्यतो अस्तरवरच करायचं आहे. आणि तुमच्या कायमस्वरूपी मेजरमेंटसाठी हवं असेल तर पेपर कटिंगसुद्धा करू शकता. तर अस्तरवर तुमचं जे मेजर आहे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. परफेक्ट जी गळा रुंदी शोल्डर जे काय असेल ते परफेक्ट अस्तरवर कटिंग करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी कटिंग करून घेतलेलं आहे. कोणताही मेजर असो, तर मी हा ब्लाऊज बोटनेकमध्ये बनवणार आहे. तर तुम्हाला नॉर्मल गळा म्हणजे राऊंड नेक जरी बनवायचा असेल, सिंपल शिवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही त्याच मेजरमेंटप्रमाणे मेजर टाकायचा आहे. तर आता मी बोटनेक बोटनेकप्रमाणे मेजर टाकलेला आहे आणि अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण फॅन्सीसुद्धा लुक देणार आहोत, म्हणजे राऊंड नेकच असतो ह्या वर्कमध्ये, फक्त राऊंड नेकच असतो. तर त्याला आपल्याला डिझायनर बॅक नेक कसा तयार करता येईल हे सुद्धा मी दाखवणार आहे. तर आता ही पहिले बाही कट करून घेते, जी मी अस्तरवर कट केले तीच ठेवून. तर इथे एक इंचाचं मार्जिन ठेवलं आहे मी. तर मला लावायचे आहे इथे पाईप लेस लावायची आहे, म्हणजे पाईपवाली येते ती. तर थोडीशी उंची मी म्हणजे इथे प्लेन कापड ठेवणार आहे, म्हणजे इथे लेस येईल, एवढी एवढी लेस येईल आणि खाली इकडे पाईप येतील, त्यामुळे मी एवढं मार्जिन ठेवलं आहे. तुम्हाला तशी लेस लावायची नसेल तर अर्धा इंचाचं मार्जिन बस होईल इतकं इतकं. तर मी एक इंचाचं ठेवलं आहे, कारण इथे माझी लेस अटॅच होईल आणि मग खाली पाईप येतील, पाईप लेस, तर त्यासाठी एवढं ठेवलं आहे. तर याची आता डबल घडी करून घेते. एक बाही दाखवते, त्याचप्रमाणे दुसरी कटिंग करून घ्यायची आहे.
तर हे वर्क ना थोडंसं खालीवर असतं, त्यामुळे मी ही लाईन कटच करून घेते. तर सेंटर बघायचा आहे डिझाईनचा, थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं आहे कापड, म्हणजे मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं आहे. अस्तर अटॅच झाल्यावर कट केलं तरी चालेल एक्स्ट्राचं. हे बघा, एक बाहीचं कटिंग झालेलं आहे, याचप्रमाणे दुसऱ्या बाहीचं कटिंग करायचं आहे. तर हे पहा, हा हा बॅक साईड आहे, तर मी उलटं केलेलं आहे. उलटं सरळ ठेवलं तरीही चालेल कापड. तर ही बघा, ही डिझाईन आपल्याला पाहून घ्यायची आहे. म्हणजे ही बघा ह्या साईडला हे बघा, तर ही डिझाईन पाहून घ्यायची आहे. म्हणजे घडी करताना आपली अशी उलटी म्हणजे मागे पुढे होत नाही आहे ना. तर हे बघा, ही डिझाईन एकमेकांवर मी अशी ठेवते. ही बघा, इथे पाहायचं आहे, किंवा डायरेक्ट जरी अटॅच केलं तरी चालेल कापड. तर मी बोटनेकमध्ये बनवणार आहे. तर बघा, इथे सुद्धा डिझाईन पाहायची आहे. तर हे पहा, मी ह्या साईडला केलेला आहे गळ्याचा, म्हणजे हे बघा राऊंड नेक होता, तर मी उलटा ठेवलेला आहे, कारण बोट नेकमध्ये मी ही हे बघा ही सरळ बाजू आहे, म्हणजे उंचीची ब्लाऊजची. हे बघा, इथे बोट नेकचा शेप दिलेला आहे मी. हे पहा, तर मी इथे या साईडला हा भाग ठेवते, हे बघा असा. आणि आता हे कटिंग करणार आहे. मला गळ्या राव ही डिझाईन अशी घ्यायची आहे बोटनेकसाठी, तर ह्याचा आता कटिंग करून घेते. तर कट करताना एक्स्ट्राचं कापड थोडंसं कट करून घ्यायचं आहे, पण डिझाईन डिझाईन पाहून घ्यायची आहे, मागे पुढे होत नाही आहे ना. तर ही बॅक साईड कटिंग झालेली आहे, ही पहा. तर हे पाहू शकता तुम्ही. तर मी असा गळा बनवणार आहे बोटनेकमध्ये. इथे बोटनेक येईल आणि ही डिझाईन अशी अटॅच करेन गळ्याला, आणि इथे काहीतरी आपण एक पट्टी लावूया. तर पाहूया कसं होतंय. आणि उरलेल्या कापडामध्ये फ्रंट काढून घ्यायचा आहे. तर अशी आपली डिझाईन होईल.
तर हे पहा, हे फ्रंटसाठी दिलेलं आहे, फ्रंटच्या नेकसाठी दिलेलं आहे, पण ती डिझाईन काही व्यवस्थित दिलेली नाही आहे, म्हणजे जो आपला राऊंड शेप येतो त्याप्रमाणे नाही आहे. तर हा बघा, हा माझा हे पाहू शकता, हा बघा हा इतका गळा आहे, पुढचा नेक एवढा आहे, तर ह्यामध्ये ते बसत नाही आहे व्यवस्थित. हे बघा, हे बघा म्हणजे खूप मोठा आहे, हे बघा इथपर्यंत, आणि माझा नेक येतो इथे, माझा नेक येतो इथे आणि हा नेक दिलाय इतका खाली. हे बघा पाहू शकता तुम्ही, खूप अंतर आहे. आणि मी जर हा असा असा करायला गेले ना तर कापड खूप मॅनेज करून घ्यावं लागतं. हे बघा, हे मी नेकपर्यंत घ्यायला गेले तर इथे हे बघा इथे जॉईंट येईल, इथे एक जॉईंट द्यावा लागेल. त्यापेक्षा हे खाली राहिलं तरी चालेल, कारण हे दिसणार नाही आहे, कारण साडी वेअर केल्यावर पदरातून दिसणार नाही आहे, पदरातून हा इतकाच भाग, इतकाच आपला नेक दिसेल, त्यामुळे मी हे हा नेक इथे वरती राहिला तरी हरकत नाही. तर मी त्याच पद्धतीने आता करते. हे बघा ह्याचं कटिंग, कारण इथे जॉईंट द्यायचं म्हटल्यावर ह्या कापडाची शिलाई लवकर फाटते, म्हणजे लवकर निघते, निघायला हलकी असते. हे बघा कापडाचे आत्ताच धागे खूप निघत आहेत, त्यामुळे इथे जॉईंट देण्यापेक्षा मी हे पसंत करते, कारण हे हे तर दिसणार नाही आहे, हे आपल्या पदराखाली झाकून जाईल, त्यामुळे काही हे नाही आहे. तर मी हे बघा इथे मार्किंग केले थोडंसं शिलाई मार्जिन ठेवून आणि असं कटिंग करून घेते. आणि हे बघा दुसरी साईड इथे निघाले, हे बघा फ्रंट पार्टचा एक पार्ट आहे तो इथे निघतोय, एक इथे निघतोय, आणि असं कापड मॅनेज करावं लागतं. आणि हे उरले त्यात मी प्रिन्सेस कटच्या दोन्ही कटोऱ्या म्हणजे कटिंग करून घेईन. तर हे बघा असं बघायचं आहे मार्जिन वगैरे हे करून, कारण इथलं आता आपलं शिलाई जाणार आहे, त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा मी ब्लाऊज पीस पाहिल्याबरोबरच ओळखलं होतं की हे फ्रंट नेकचं बरोबर येणार नाही म्हणून. तर असं कापड खूप मॅनेज करून घ्यावं लागतं. तर हे मी कटिंग करून घेते. हे बघा दोन पार्ट इथे निघाले, आता कटोरी राहिली प्रिन्सेस कटची. आणि बाहीसुद्धा ह्या ब्लाऊजची चांगली होती, म्हणजे भरपूर साईज मोठ्या साईजसाठी सुद्धा पुरेल इतकं कापड होतं. आणि कमी कापड असेल तर जॉईंट द्यावा लागतो बाहीला सुद्धा. आणि ह्यामध्ये गळा कमी करण्याची गरज नाही आहे, मोजकाच गळा आहे, खूप जास्त रुंद नाही आहे. आणि खूप जास्त रुंदीचा गळा कमी कसा करायचा, तर कमी कसा करायचा, शोल्डर कसं घ्यायचं, काय घ्यायचं, सविस्तर एक व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवर, तर ती सुद्धा तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन. त्यामध्ये सविस्तर आहे गळ्याची रुंदी कमी कशी करायची, उंची कशी कमी करायची, तर ती व्हिडिओ पाहू शकता. रेडीमेड वर्कवाले, एम्ब्रॉयडरी वर्कवाले गळे. तर हे कटिंग झालेलं आहे.
तर हे पहा, उरलेल्या कापडामध्ये मी प्रिन्सेस कटची कटोरी कटिंग कटिंग करून घेते. तर दोन्ही एकदम करते. तर ब्लाऊज पीस मोठाच होता, कमी पडला नाही आहे कुठे. तर हे पहा, बॅक साईडला मी कॅनव्हास चिपकवून घेतला आहे आणि हे बघा तिन्ही साईडने शिलाई मारून घेतले, म्हणजे आधी चिपकवला. तर हा चार चार म्हणजे आठ इंच, आठ साडेआठ इंच रुंदीचा आहे. आणि हे बघा ही जी जेवढी उंची आहे इकडे गळा कट केला आहे, बघ गळ्याचा शेप दिलेला आहे. आणि ही जी उंची आहे त्याच्यामध्ये आपली डिझाईन होणार आहे. तर तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता कॅनव्हास, नाही लावायचा तर अस्तरवर सुद्धा पलटी होईल. तर आता मी बॅक साईडचं कापड घेत म्हणजे मेन फॅब्रिक घेते. हे बघा, तर सेंटर बनवून करून घेतलेला आहे ह्याचा. हे बघा, तर आता मी अटॅच करताना हे बघा असं ठेवणार आहे. हा बघा सेंटर करून घेतलेला आहे इथे. तर आता हे कापड हे बघा हे का हे ह्याच्यावर ठेवणार आहे. इथे सुद्धा सेंटर करून घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर इकडे तिकडे लागणार नाही कॅनव्हास. तर इथे सुद्धा सेंटर करते एक मी. तर हे बघा इथे सेंटर केला आणि इथे सुद्धा सेंटर केला. तर हे बघा हा सुद्धा सेंटर आहे. तर सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे. हे बघा हवं तर टाचणी पिन लावून घ्यायच्या. तर हे पहा टाचण्या मी लावून घेतलेल्या आहेत. तर याचप्रमाणे टाचणी लावून घ्यायची आहे. तर आता हे मी उलटं करते, म्हणजे हे बघा हे कापड सरळ आहे, मेन कापड सरळ आहे, वरती अस्तर आहे हे बघा. आणि अस्तरलाच मी कॅनव्हास अटॅच करून घेतलेला आहे. तर आता मी हे बघा असं फिरवते. तर आता ही डिझाईनसुद्धा मला मध्ये ठेवून म्हणजे वरचा नेक मॅनेज करावा लागला. तर ही डिझाईन ठेवून मी हे हे बघा ह्या गळ्याला इथे थोडंसं जागा ठेवले, ही शिलाई जाईल. तर हे बघा आता शिलाई करताना पहिले हे बघा ह्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे राऊंड, तर म्हणून टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे इकडे तिकडे अजिबातच होणार नाही.
तर हे पहा, अगदी कडेकडेने शिलाई मारायची आहे, म्हणजे जी एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे त्याच्या एकदम शेजारी जवळून, हे बघा एकदम असं, म्हणजे जे प्लेन कापड दिसते त्या कापडावरून शिलाई घ्यायची आहे, म्हणजे एम्ब्रॉयडरी आहे त्यावरून घ्यायची नाही आहे. तर हे पहा, शिलाई मारून झालेले आहे राऊंडमध्ये, डबल शिलाई मारून घेतले मी, तुम्ही सुद्धा डबलच मारा. तर हे बघा, आता आता हे कट करायचं आहे हा नेक, आणि हे एक्स्ट्राचं कॅनव्हास आहे ते सुद्धा कट करायचं आहे, कारण आपल्याला गळ्यापुरतंच हवं होतं म्हणजे फिनिशिंगसाठी. तर हे एक्स्ट्राचं आहे ते मी कट करून घेते आणि हा गळा असा कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, तर आधी आधी कॅनव्हास कट करते, कॅनव्हासचं मार्जिन न ठेवता कट करते, कारण ते आपल्याला फिनिशिंग पुरतंच पाहिजे होतं. तर हे बघा, हा चिपकवला होता, हे बघा. हां, तर आता कापडाचं मार्जिन ठेवून कट करायचं आहे. तर पाव इंच मार्जिन ठेवून कट करते. हे बघा, हे पहा, तर पाव इंचाचा. तर आता इथे कट मारायचे आहेत, कट मारून घ्यायचे पूर्ण गळ्याला, छोटे छोटे, शिलाई कट होणार नाही ह्या हिशोबाने कट मारून घ्यायचे आहेत. तर हे पहा, म्हणजे कट करून घेतलेला आहे, म्हणजे कट मारलेत पूर्ण नेकला. तर ह्याला पलटी करायचं आहे. तर हे बघा, तर इथून दाब टीप मारायची आहे अस्तरवरून. हे बघा, इथून असे दाब टीप मारायचे आहे, म्हणजे व्यवस्थित पलटी होईल. तर पूर्ण नेकला मी दाब टीप मारून घेते. तर हे पहा, अशी दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे मी अस्तरवरून मारते, जे एम्ब्रॉयडरी वर्क आहे त्यावरून मारत नाही, अस्तरच्या एकदम किनारीने मारते.
तर हे पहा, आपला नेक रेडी आहे आणि हा बघा वरचा सुद्धा नेक कटिंग करून घेतलेला आहे आणि खूप छान फिनिशिंग आलेली आहे ही पहा, ही पहा. तर आता इथे आपल्याला एक पॅच लावायचा आहे. तर प्लेन कापड घेतले, म्हणजे हे हे बघा ह्याचं कटिंग निघालं तेच घेतले मी. स्पंज स्पंज नाही सॉरी कॅनव्हास, अस्तर आणि एक कापड घेते. तर आता मला इथे तुम्हाला किती चौडी पट्टी लावायची आहे ती तुमचं म्हणजे तुम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकताय. तर मला मी दोन इंचाचीच घेते. तर हे बघा हे मार्जिन घेतले, कारण खूप तीन चार इंचाची घेतली ना तर गळा खूप छोटा वाटेल, म्हणून दोन इंचाचीच घेते, दोन अडीच इंचाचीच, कारण शिलाईमध्ये पण जाईल. तर हे बघा, तर ह्याला मेन कापड मेन फॅब्रिक आहे ते अटॅच करायचं आहे. हे अस्तर आणि कॅनव्हास आहे. हे बघा, तरी पण गळा खूप छोटा वाटतोय. तर मला असं वाटतं थोडंसं अजून कमी करावी, म्हणजे हा गळा खूप मोठा वाटेल. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा स्पेस ठेवू शकता. तर ह्याला मी आता मेन कापड अटॅच करून घेते. हे बघा, तर हे कापड आहे, तर ते असं जोडून घेते. हे बघा, अटॅच करून घेते, म्हणजे उलट सुलट बघून घ्यायचं आहे. तर आता इथून शिलाई करते. तर हे पहा, ह्या पीसला मेन पीसला अस्तर आणि कॅनव्हास अटॅच करून घेतलेला आहे. तर आता ह्याचा सेंटर करायचा आहे. हे बघा, तर असं फोल्ड केलं की इथे सेंटर होईल, म्हणजे सेंटर करून घ्यायचं आहे. आणि हे किती अंतरावर ठेवायचं आहे ते सुद्धा पाहायचं आहे. तर हे बघा, तसं मार्किंग करून घेतले, किती रुंद ठेवायचा आहे तुम्हाला गळा त्याप्रमाणे. हे बघा, तर जास्त रुंद हवा तर असंही करू शकतो, पण हा सेप बिघडायला नको, म्हणजे असं नको व्हायला. हे बघा, तर ते पण मोजूनच घ्यायचं आहे, गळ्याची रुंदी किती होती त्याप्रमाणे मोजून घ्यायचं आहे. तर मी सुद्धा ते मोजूनच घेतलं आहे, गळा रुंदी किती होती, म्हणजे इथलं जे कटिंग केलं होतं त्यांनी कटिंग केलेला जो पीस निघाला होता त्यांनी हे मोजून घेतले अंतर मी. तर आता हे प्लेन प्लेनच वाटतंय, एकदम कापड प्लेन वाटतंय. बॉर्डर असते तर बॉर्डरचे बनवली असती. तुमच्याकडे जर बॉर्डर असेल, म्हणजे पिसामध्ये बॉर्डर आलेली असेल, म्हणजे अशी किनार काठ छोटंसं, तर तेही इथे अटॅच केलं तरी छान वाटेल. तर इथे आता मी एक लेस लावून घेते, समोसा लेस. हे बघा, तर ही लेस घेतली मी, तर ती अटॅच करून घेते. हे बघा, तर अशी लावते. अशी लावल्यामुळे इथे सुद्धा डिझाईन दिसेल. ही बघा इथे सुद्धा डिझाईन दिसेल. तर हे असे अटॅच करून घेते. तर हे पहा इथे मार्किंग करून घेतलेलं आहे कुठे आपला हे बॅक पार्ट लावायचा आहे ते. तर हे बघा इथे जिथे मार्किंग केले तिथे हे पहा, तर इथे आपल्याला हा भाग अटॅच करून घ्यायचा आहे. दोन्हीकडे शिलाई मारून घेते मी आणि नंतर इथे टक्स टाकून क्रॉस पट्टी लावायची आहे. तर हे पहा हा पॅच इथे अटॅच झालेला आहे हा पॅच हा पहा, आणि टक्ससुद्धा दोन्ही मारून घेतलेत. तर आता ही बघा क्रॉस पट्टीच काढली मी. तुम्ही अस्तरचं कापड लावलं तरी इथे चालेल. तर हे कमरपट्टीला लावून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे मी अटॅच करून घेते आणि फोल्ड करते. हे बघा, तर तुम्ही अस्तरचं जरी कापड लावलं पट्टी तरी चालेल हात शिलाईसाठी. तर मी आता लेस लावणार आहे. तर हे पहा कमरेची पट्टी अटॅच करून ही बघा लेस लावून घेतले मी. तर लेस कशा पद्धतीने लावले बघा, इथे अशी लावले तर इथे डिझाईन दिसते, इकडे या साईडने पण अशी डिझाईन दिसते. तर हा स्पेस म्हणजे प्लेन वाटत होता तो आता छान वाटतोय. तर इथे सुद्धा हे बघा फ्रंट फ्रंट पार्ट रेडी करून घेतलेला आहे. हे बघा प्रिन्सेस कटमध्ये आहे. मी म्हटलं तसं हे बघा यांचा गळा किती मोठा आहे, हे बघा चौडा. तर हे बघा हे असं आलंय पुढच्या म्हणजे फ्रंट पार्टला, हे बघा गळ्याचा. तर आपला इथून असा पदर येईल, तर इतकाच भाग दिसेल, त्यामुळे इथे काही हे हा नेक खाली आला तरी काही हरकत नाही. आता बॅक आणि फ्रंट एकमेकांना जोडून घ्यायचं आहे आणि मग पायपिंग करायची आहे. म्हणजे दोन्हीची पायपिंग एकत्र केली ना की तसंही चालतं आणि प्रत्येक ह्याला हे बघा ही पायपिंग आधी करून घेतली आणि मग फ्रंट पार्टला जोडलं तरीही चालतं किंवा दोन्ही शोल्डर अटॅच करून जोडून घेतलं तरीही चालतं. तर हे मी दोन्ही पार्ट जोडून घेते असे शोल्डर आणि मग पायपिंग करते. तर हे पहा दोन्ही शोल्डर अटॅच करून घेतलेले आहेत. तर ही क्रॉस पट्टी घेतली, ही बघा एक इंचाची फोल्ड केले, म्हणजे फोल्ड फोल्ड करून घ्यायचे आहे. ही बघा अखंड नसेल तर जॉईंट लावला तरी चालेल. तर आता इथून मी पट्टी अटॅच करते आणि पायपिंग करून घेते.
तर हे पहा, पट्टी अटॅच झालेली आहे म्हणजे गळ्याला, हे बघा. तर आता इथे पायपिंग करून घ्यायची आहे. तर हे पहा, एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घेतलंय, म्हणजे पायपिंगची गोलाई छान येईल. तर एक्स्ट्राचं जास्त असेल कापड ना ते कट करून घ्यायचं आहे, हे बघा. तर आता मी ही पट्टी अशी हे करते, हे बघा, फोल्ड करते आणि हे जे कापड आहे ते ह्या पट्टीच्या आतमध्ये ढकलायचं आहे, हे बघा. आणि अशी गोल पायपिंग करून घ्यायची आहे, हे बघा. तर आता अशी ही पायपिंग करते. तर पाहू शकता किती सुंदर पायपिंग आलेली आहे, ही बघा, खूप सुंदर आलेली आहे पायपिंग. आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हे बघा, विदाऊट पॅडेड आहे, म्हणजे कप यूज केलेले नाहीत, पॅड पॅडेड ब्लाऊज नाही आहे, तरीसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, हे बघा. आणि हा आहे ब्लाऊजचा लुक. बाही वगैरे कट हे अटॅच करायचं दाखवत नाही आहे, पूर्ण ब्लाऊज शिवूनसुद्धा दाखवला असता, म्हणजे फ् फ्रंट पार्ट, पण खूप व्हिडिओ मोठी होते त्यामुळे तुम्हाला तो दाखवलेला नाही आहे. तर हे पहा, ही बाही बाही आहे, तर बाहीला ही बघा ही लेस लावले, तर ह्या लेसमुळे खूपच सुंदर वाटतोय, हे बघा, पूर्ण ब्लाऊज झाल्यावर खूपच छान दिसेल. तर हे पहा, खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज. तुम्ही तुमच्या मेजरनुसार कटिंग क म्हणजे क कटिंग करा. आणि हे बघा, हे ब्लाऊजचा हा जो नेक आहे, तर छोटे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये जेव्हा छोटे गळे येतात त्यावेळेस अशा पद्धतीने गळा करायचा, म्हणजे मोठा वाटतो. तर या पद्धतीने तुम्ही राऊंड नेकसुद्धा अशाच पद्धतीने स्टिच करायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याच पद्धतीने. फक्त मी या साईडला म्हणजे या असा केला आहे ना गळा बोट नेकमध्ये, तर तुम्ही राऊंड नेकमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने स्टिच करायचा आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये जर नाही कळलं तर तुम्ही सविस्तर व्हिडिओ माझी अजून एक आहे चॅनलवर अपलोड एम्ब्रॉयडरी वर्कवाल्या ब्लाऊजचे, तर तीसुद्धा पाहू शकता. तर हा आहे ब्लाऊजचा फायनल लुक. आणि असा पॅच लावायचा असेल तर पॅचही लावू शकता. तर खूप सुंदर झाले ब्लाऊज. आणि माझ्या भाच्याच्या दोन दोन भाच्यांचे लग्न आहेत, तर भाच्याच्या लग्नासाठी बनवले ही ब्लाऊज डिझाईन. तर कशी वाटली आजची ब्लाऊज डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.